ही बघा शिसम मध्ये अठरा बाय अठरा चौरंग आलेले.
हम्म.
ही एकदम मस्त म्हणजे की बघा तुम्ही चारी साईडला असं नक्षी सुंदर काम येणार आहे, त्याला खाली स्टँड येणार आहे आणि ही सागवान येणार आहे.
ओके, हे सागवानमध्ये.
हा सागवान आहे, ह्याच्यावर तुम्हाला बसता येईल.
हम्म.
आणि हे जे वरचं आहे ना ते हे ओपन होतात, ते तुम्हाला आतमध्ये स्टोरेज पण करता येईल.
ओके. हम्म.
येणार आहे अँटिक शो पीस आहे एकदम मस्त.
ओके.
आणि ह्याच्या तोंड खालीवर करता येतं तुम्हाला ऍडजस्ट.
नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक मी नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. असे तुम्ही शोभेच्या सीसमांच्या आणि सागवानच्या वस्तू शोधताय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हे तर मी तुम्हाला मॅन्युफॅक्चरकडे घेऊन आलेलो आहे. तर मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे लाला सरोज वुडन हँडीक्राफ्ट. हे शॉप आहे ना मंडईमध्ये, मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर जवळ आणि बाबूगेनो पार्किंगच्या खाली हे शॉप आहे शॉप आहे. तिथे तुम्हाला अशा सजावटीच्या वस्तू, शोभेच्या वस्तू आणि डेकोरेशनच्या वस्तू, चौरंग, पाट अशा भरपूर व्हरायटीज सीसम आणि सागवानमध्ये मिळतात. आणि इथं तुम्हाला होलसेल आणि रिटेलमध्ये मिळतात. त्यांच्या स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे, ॲड्रेस पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे दिलेला आहे. तर चला बघू त्यांच्याकडं अशा शोभेच्या वस्तू कोणत्या कोणत्या आहे. चला व्हिडिओ चालू करू. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
हॅलो, जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये शिसम आणि सागवानच्या वस्तू दाखवणार आहे, अँटिक शो पीस.
हम्म.
आणि या आणि व्हिडिओ आपण सुरू करू आणि एक एक वस्तूची किंमत सांगणार आहे आणि दाखवणार आहे. बाजा आहे, कुणाला गिफ्ट द्यायचं घरी वापरायचं, ह्याला असं ठेवलं जसं गोल गोल फिरतात ते.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी सात ते आठ पॅटर्न येणार आहे तुम्हाला.
हम्म.
मस्त एकदम आवाज एकदम गोड येणार आहे, ते गोल गोल फिरतात ते.
हम्म. ओके, भरपूर व्हरायटी.
हा पण आहे ग्रामाफोन आहे, हा पण आहे.
हम्म. हे कितीला रेंज ह्याची?
ह्याच्या बाहेर बघितले तर बारा बाराशे तेराशे रुपयाला आपल्याकडे आले फक्त सहाशे रुपयाला भेटेल. व्हिडिओ पाहून आले फक्त सहाशे रुपयाला देणार आहे मी.
सहाशे.
हम्म.
ओके.
आणि मेन ह्याच्यामध्ये काय आहे गोष्ट, ह्याच्यामध्ये सेल नाही आहे, बॅटरी नाही आहे, काय नाही, फक्त चावी आहे.
चावीवरती.
चावीवर फिरवले सगळे चालू होतात, बॅटरी सेल वगैरे खराब होऊन जातात आणि हे खराब होणार नाही.
ओके.
हा बघा, हा बगडे शोपीस मध्ये आहे, जिथे पाहिजे तुम्हाला ठेवता येईल आणि एकदम अँटिक शोपीस मध्ये आहे.
हम्म.
ह्याचा रेट आहे सहाशे रुपयाला आहे. अजून मोठी साय हा अजून मोठी साईज घेतले तर आठशे रुपयाला आहे.
सहाशे रुपये. हम्म.
अजून मोठी साईज घेतले तर अठराशे रुपयाला आहे. अजून मोठे घेतले तर तीन हजार, तीन हजारचे तीन फुटाचे देणार आहे मी. टेलिफोन वर्किंग आहे, चालू आहे, ते लाईन लाईन कनेक्शन येणार आहे, टिंग टिंग घंटी येतात. त्याच्यामध्ये हे सगळे ब्रासचं काम केलेलं आहे आणि हे पितळ येणार आहे आणि हे शिसमचं लाकूड येणार आहे. असं उचलता येईल आणि हे याच्यावर ठेवता येईल स्टँडवर. ब्रास येणार आहे, वर्किंग कंडिशन मध्ये आहे. नंबर फिरवून डायल करायचं, आणि ह्याच्या बाहेर रेट चौकशी केले तर पाच हजार सहा हजार रुपयाला आहे.
ओके. हम्म.
आपल्याकडे आले तर आम्ही स्वतः तयार करतो, फक्त दोन हजार रुपयाला देईल.
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपयाला देणार आहे. तुम्ही बिझनेस करा आणि काही पण करा. हा हात गाडी आहे आणि हे लाकूड सागच येणार आहे, सागवान येणार आहे.
हातगाडी.
डायनिंग टेबलवर ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये दोन साईज आहे, बाराशे अठराशे रेट आहे. आणि आपल्याकडे होलसेल रेटमध्ये आले तर पाचशे आणि सहाशे, पाचशे आणि सहाशे रुपयाला देणार आहे.
हम्म.
तोप येणार आहे, अँटिक शो पीस आहे, एकदम मस्त.
ओके.
आणि ह्याच्या तोंड खालीवर करता येतं तुम्हाला, ऍडजस्टेबल आहे, मस्त मोठी साईज आहे.
ओके.
त्याच्यामध्ये दोन दोन तीन साईज येणार आहे. ही पण साईज आहे, ही पण साईज आहे. छोटी साईज घेतले तर बाराशे रुपयाला आहे आणि मोठी साईज घेतले तर बावीसशे रुपयाला आहे.
ओके.
अजून मोठी घेतले तर तीन हजार रुपयाला आहे.
तीन हजार. चल दाखव.
आपल्याकडे अँटिक म्हणजे अँटिक शो पीस कुणाला गिफ्ट द्यायचं किंवा घरी वापरायचं तसा की स्टँड येणार आहे, सीसमचा लाकूड येणार आहे आणि सगळं त्याचा ब्रास असा कार्विंग येणार आहे आणि असं ओपन करता येईल.
हम्म.
आणि ही लाकूड शीशम येणार आहे.
शिसम आहे का?
हो, आणि बंद करायचा ही दरवाजा आहे आणि ते लॉकिंग पण आहे, लॉक करता येईल तुम्हाला.
हम्म. हम्म.
पाठीमागे दोन हुक येणार आहे, भिंतीवर लावता येईल किंवा खाली असं ठेवता येईल, जसं पाहिजे तसं करता येईल.
हम्म. हम्म.
ही तुम्ही बाहेर बघितले तर बाराशे तेराशे रुपये रेट आहे. आपल्याकडे आले तर शीशम मध्ये फक्त सहाशे रुपयाला देणार आहे, सहाशे रुपयाला.
ओके. हम्म.
मटका सगळे हाताने कोरलेले आहे
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये फुलं वगैरे ठेवता येईल. आणि शीशम मध्ये येणार आहे आणि ह्याचा रेट येणार आहे पंधराशे रुपयाला.
पंधराशे.
हंडी येणार आहे, एकावर एक ठेवलेलं आहे, एकावर एक ठेवलेलं आहे. सो पीस म्हणून तो वापरता येईल, कोणाला गिफ्ट देता येईल. बाहेर बघितले तर सव्वीसशे सत्तावीसशे, आपल्याकडे आले तर फक्त हजार रुपयाला देणार आहे.
ओके. ते तुमचा कारखाना असल्यामुळे तुम्ही एवढे बरं.
आम्ही स्वतः तयार करतो म्हणून ते ही रेट देतो. व्हिडिओमध्ये एक एक वस्तू आणि त्याचा रेट पण माहिती सांगणार आहे मी. हा ग्रामाफोन आहे, ग्रामाफोन मध्ये दोन साईज येणार आहे.
हम्म.
सो पीस किंवा कुणाला गिफ्ट द्यायचे असेल.
दाखव ना थोडं पुढं. हम्म, ग्रामाफोन सांगा.
हा पितळ आहे आणि ही लाकूड येणार आहे.
हम्म.
आणि ही बाहेर बघितले तर बाराशे तेराशे, आपल्याकडे आले तर ही छोटी साईज फक्त साडेचारशे ले. आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज घेतले तर ही अठराशे रुपये रेट आहे आणि होलसेल रेट फक्त साडेसातशे रुपये येईल. ग्रामाफोन साडेसातशे रुपये येईल.
ओके.
ही पण बघा, ही जे रुखवत मांडायला घेऊन जातात ना, सो पीस जाता लावलेलं आहे, लाकडाचं आहे, एकदम मस्त मोठी साईज आहे आणि फक्त आठशे रुपयाला देणार आहे.
शोपीस लाकडाचं जात.
बाहेर चौकशी केले तर बाराशे तेराशे, आपल्याकडे फक्त होलसेल रेट आठशे रुपयाला आहे.
हम्म.
हा बघा, हा चौरंग आहे, याला सहा पाय येणार आहे आणि हाईट कमीत कमी आठ ते नऊ इंची हाईट येणार आहे. तुम्हाला बसायला किंवा एखादा तुम्हाला उरली झाले किंवा घंगाळ झाले किंवा समय झाले, हे सगळं डेकोरेशन करता येईल त्याच्यावर तुम्हाला. आणि ह्याच्यावर सगळे एकदम नक्षी काम केलेलं आहे, एकदम सुंदर चारी साईडला.
हम्म.
आणि परत कोपऱ्यामध्ये असं लॉक केलेलं आहे, ते दिसायला एकदम सुंदर. लाकूड सीसम देणार आहे.
हम्म.
लाकूड म्हणजे सीसम म्हणजे काय लाकूड असतं, सागवान असतं. सागवान पासून दुप्पट रेट असतं सीसमचा. सागवान पाच हजार तर सीसम दहा हजार, कुठे पण चौकशी करता येईल. आणि वॉटरप्रूफ म्हणजे की सीसम मध्ये एकदम भारी लाकूड असतं, ते वॉटरप्रूफ येतात. आणि ह्याचा रेट बाहेर बघले तर तुम्हाला साडेतीन हजार चार हजार रुपये येईल आणि आपल्याकडे व्हिडिओ बघून आले तर फक्त पंधराशे रुपयाला देणार आहे.
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयामध्ये कुठे पण चौकशी करून या, तुमच्या पोराचं पोरा वापरायला लाकूड एकदम स्टँडर्ड साईज पण आहे ह्याच्यामध्ये दाखवतो मी.
ह्याच्या साईज मिळतात का?
ही मोठी साईज पंधराशे रुपयाला आहे आणि छोटी साईज घेतले ना तर ही लहान साईज आहे, हा बाराशे रुपयाला देणार आहे.
हां, बाराशे रुपये.
बाकी तुम्हाला असं अल्युमिनियम चमकी वगैरे भेटतात हजार पंधराशे रुपयाला, ते पेपर वगैरे निघून जातात.
हे बघा, इथं साईज पण आहे.
तुम्ही वस्तू ही घेऊन जावा, लॉंग लॉंग लाईफ येते, एकदम सुंदर येणार आहे,
हे शॉप आहे ना मंडईला बाबू गेनू पार्किंग मध्ये आहे. मंडई मेट्रो स्टेशन पासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे.
मस्त वन पीस मध्ये आहे. आणि चारी साईडला सण डिझाईन येणार आहे, पाया वगैरे एकदम जाड येणार, भक्कम येणार आहे.
हम्म.
लाकूड शीशम देणार आहे मी. आणि ह्याच्या रेट बघितले तर जास्ती रेट आहे, फक्त हजार रुपयाला देणार आहे.
हजार रुपयाला.
हजार रुपयाला वन पीस मध्ये वन टॉप एकदम वन पीस मध्ये येतात. जरी तुम्हाला अजून थोडा कमी ह्याच्यामध्ये पाहिजे तर ही येणार आहे कमी रेंज मध्ये, सगळे कार्विंग केलेलं आहे. ह्याच्यामध्ये येणार आहे दहा बाय दहा साईज येणार आहे.
हम्म.
दहा बाय दहा साईज घेतले तर आठशे रुपयाला भेटेल.
हम्म.
बारा बाय बारा घेतले तर तुम्हाला हजार रुपयाला भेटेल आणि पंधरा बाय पंधरा घेतले तर पंधराशे रुपयाला भेटेल.
हम्म.
व्हिडिओमध्ये शीशमचा लाकूड येणार आहे. व्हिडिओमध्ये रेट आणि साईज तुम्ही कन्फर्म करून या. जे व्हिडिओमध्ये रेट आहे ते इथे रेट भेटणार आहे, काय म्हणजे की जास्ती आणि कमी असा काही नाही भेटणार आहे.
हो.
फक्त तुम्ही सांगा ही व्हिडिओ बघून आले, व्हिडिओचं नाव आणि जे व्हिडिओमध्ये दाखवलेले हो चॅनलचं नाव आणि जे व्हिडिओमध्ये दाखवलेले तो रेटमध्ये येणार आहे इथे.
चॅनलचं नाव. हां.
ही बघा शीशम मध्ये अठरा बाय अठरा चौरंग आलेले, ही एकदम मस्त म्हणजे की ह्याचा डिमांड जास्ती आहे.
हम्म. ओके.
हे जास्त सेलिंगचं प्रॉडक्ट आहे.
जास्ती सेलिंगचं आहे, म्हणजे की ही तुमच्या पिढीने पिढी वापरता येईल.
ओके
प्युअर शिसम मध्ये येईल. साईज अठरा बाय अठरा येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पाट पण आहे, पाट पण मी दाखवतो तुम्हाला पाट कसं आहे.
ओके त्यामुळे हे दाखवा ना याच्यावर.
हम्म हे चारी साईडला काम बघा तुम्ही,
हम्म चौरंग हे शिसम शिसमचं आहे ना?
शिसमचं येणार आहे.
हम्म ओके.
आणि पाय वगैरे एकदम धनकट जाड येणार आहे, प्युअर शिसम मध्ये येते.
हम्म
आणि ह्याचा पाट पण दाखवतो मी,
हम्म
ह्याचा पाट बघा तुम्ही, चारी साईडला असं नक्षी सुंदर काम येणार आहे.
ओके.
प्युअर शिसमचा लाकूड देणार आहे. आणि ही सांगतो व्हिडिओ बघून या आणि इथे येऊन बघा तुम्ही, प्युअर शिसम मध्ये येणार आहे. तुमच्या एक नाही सात पिढी वापरले तरी काही नाही होणार आहे वस्तूचं, एकदम म्हणजे भक्कम जाड येणार आहे, मस्त येणार आहे.
दादा लालाभाई, आपल्या आता हे चॅनलची सुरेश ब्लॉग चॅनलची जर व्हिडिओ बघून आले तर आपल्याला काय डिस्काउंट देणार का?
हम्म अरे मी सांगतो मुंबईवाल्याला की मुंबईवाल्याचा जास्ती फोन येतात. मी सांगतो की ही चॅनल बघून आले तुम्ही तर ही सीसम वूड मध्ये एक चौरंग आणि दोन पाट साडेसात हजार रुपये आहे. मी तुम्हाला तुम्ही सांगितले मुंबईमध्ये दादरमध्ये जाणार आहे, फ्री सर्व्हिस देणार आहे तुम्हाला मी. फक्त चॅनलचं नाव सांगा तुम्ही, लाईक सबस्क्राईब करा आणि फ्री सर्व्हिस देणार आहे मी तुम्हाला.
ओके. हां हां ओके.
मुंबईमध्ये तिथून कलेक्ट काय लागेल, मुंबईवाले जे आहे ना, मी सांगतो की तुम्हाला इथून मी पाठवून देणार आहे, दादरला जाणार आहे, तिथून तुम्ही कलेक्ट करा आणि सर्व्हिस ही म्हणजे काही नाही लागणार आहे त्याचा, हे फक्त इथून तुम्हाला कलेक्ट कर, करता येईल.
हां ओके ओके.
आणि फक्त
हम्म. सांगा ना.
आणि ह्याच्या पाटामध्ये ह्याचा पाया असं आहे, कमीत कमी तीन चार डिझाईन येणार आहे पायाचं.
हम्म. पायांमध्ये का?
हो, पायामध्ये मी दाखवतो डिझाईन कसं येणार आहे.
ओके.
हा बघा, कलेक्ट करता येईल.
हां
हा सीसम लाकडामध्ये स्टूल येणार आहे, असा चारी साईड असा
ओके.
वर्किंग येणार आहे, एकदम सुंदर पॅटर्न येणार आहे. आणि प्लस याच्यामध्ये खासियत काय आहे, ह्याच्यावर तुम्हाला बसता येईल.
हम्म.
आणि हे जे वरचं आहे ना ते हे ओपन होतात, ते तुम्हाला आतमध्ये स्टोरेज पण करता येईल, स्टोरेज पण करता येईल आणि त्याच्यावर बसता येईल.
ओके. स्टोरेज पण करता येते. हम्म.
आणि हे कुठे शोरूमला गेले, कुठे बाहेर गेले तर जास्ती रेट आहे, सहा हजार सात हजार रुपयाले.
हम्म.
आपल्याकडे आले तर फक्त तीन हजार रुपयाला देणार आहे, शिसम मध्ये देणार आहे.
तीन हजार.
त्याच्यावर शंभर किलो, दोनशे किलो, अडीचशे किलो वजन ठेवा तुम्ही. आणि लाकूड शिसमचं येणार आहे, चारी साईड एकदम त्याला आठ हा अष्टकोनी आहे आणि एकदम मेटल लावलेले आहे, ते कधीही ब्लॅकेज पडत नाही.
नक्षी नक्षीकामी.
हे गोल्ड दिसतात, ते ही मेटल आहे. ही पण ही जोधपुरी पॅटर्न आहे. हा स्टूल आहे,
हम्म.
ह्याच्यावर दगड आहे, पत्थर लावलेले आहे, एकदम सुंदर दिसायला, क्यूट दिसतात.
स्टोन आहे, दगड आहे.
हम्म बंगलेवाले भरपूर घेऊन जातात वापरायला.
हम्म. शोपीस आणि बसण्यासाठी पण आहे किंवा
हो, बस्ता पण येईल तुम्हाला. आणि ह्याच्यावर घंगाळ, उरली, समई, प्लांटर जे पाहिजे ते ठेवता येईल. आणि एक ड्रॉबर आहे, ड्रॉबरला एकदम कार्विंग केलेलं आहे मी.
ड्रॉवर पण. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये दोन साईज येणार आहे, छोटे आणि मोठी पण साईज येणार आहे. आणि ह्याचा रेट फक्त तुम्हाला पंचवीसशे रुपयाला भेटेल.
पंचवीस.
अजून बघा, हा पण स्टूल आहे, हे डमरू सारखा पॅटर्न आहे.
हम्म.
हा शो पीस म्हणून त्याचा तुम्हाला वापरता येईल.
हम्म.
ह्याचा रेट आहे पंचवीसशे रुपयाला आहे. पाया वगैरे एकदम चार पाया येणार आहे, एकदम जाड भक्कम येणार आहे मस्त.
हम्म.
ह्याच्यामध्ये ह्याच्यावर तुम्हाला हंडी वगैरे असं ठेवले ना, ही शो पीस.
हम्म.
आणि ह्याच्यावर फुलं आले ना, हे सगळे राजा महाराजा वापरत होतात ते. आणि एकदम सुंदर.
हम्म.
कोणाला गिफ्ट द्यायचे तर गिफ्ट द्या, काही पण करायचे असेल काही पण करा.
खूप भारी आहे.
अच्छा. आणि हे सेट घेतले तर साडेपाच हजार रुपयाला सेट आहे.
हम्म.
सीसम, हा सीसम मध्ये देणार आहे, प्युअर सीसम मध्ये साडेपाच हजारला स्टूल बरोबर.
साडेपाच हजार.
आणि नुसता ही तीन पीस हंडी येणार आहे. ही बाहेर बघितले तर सहा सात हजार रुपयाला आहे आणि सहा सात हजार रुपयाला स्टूल येणार आहे.
हम्म.
आम्ही फक्त दोन्ही स्टँड, खाली स्टूल आणि वरचा मंड हे मटकी सेट फक्त साडेपाच हजार रुपयाला देणार आहे मी सीसम मध्ये साडेपाच हजार रुपयाला. व्हिडिओ बघून आले, लाईक करून आले तर ही जी रेट सांगतो तोच रेट मध्ये देणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही दाखवा आणि लाईक सबस्क्राईब करा. व्हिडिओ मध्ये जे दाखवणार आहे तोच रेट देणार आहे.
हम्म.
एक एक सुंदर पॅटर्न येणार आहे. हा तुम्हाला लवकर कुठे असा दिसणार नाही, दिसले तर काहीच काही रेट सांगणार आहे ते आठ हजार सात हजार सांगणार आहे.
हम्म.
इथे लाला मध्ये आले तर फक्त तीन हजार रुपयाला देणार आहे मी. आणि ह्याला एक ड्रॉबर पण येणार आहे असं.
युनिक आहे सगळं तुमच्याकडं.
आणि खाली तुम्हाला एक प्लेट पण दिलेले आहे, ह्याच्यामध्ये प्लांटर वगैरे किंवा गमला वगैरे जे पाहिजे तुम्हाला ठेवता येईल, किंवा बुक पण ठेवता येईल ह्याच्यावर.
ओके.
स्टूल, स्टूल मध्ये एक एक व्हरायटी येणार आहे, वरती एक कार्विंग येणार आहे.
हम्म. ओके.
आणि ह्याच्यावर तुम्हाला असं मस्त बसता येईल जसं पाहिजे ते, की बुक वाचायला किंवा मोबाईल वगैरे चालवायला की जे पाहिजे ते एकदम मस्त.
हम्म.
आणि हे कोण हा फ्लॉवर पॉट आहे,
हा
फ्लॉवर पॉट मध्ये शीशम मध्ये येणार आहे.
दाखवा ना हातात.
हा मोर पीस वगैरे किंवा कापडी फुलं वगैरे ठेवायचे, शीशम मध्ये लाकूड येणार आहे, प्लास्टिक काच नाही येणार आहे. प्लास्टिक काच खाली पडले तर तुटून जाणार आहे. शीशम मध्ये काही होत नाही, पिढीने पिढी वापरता येईल तुम्हाला.
हम्म.
लाकडाचं देणार आहे मी. आणि ह्याच्या कमीत कमी आठ ते दहा इंची हाईट येणार आहे.
हा.
आणि साडेतीनशे साडेतीनशे रेट आहे. जोडी हे सातशे रुपये.
ओके.
आणि तुम्ही जोडी घेतली तर सातशे सातशे नाही पाचशे रुपयाला जोडी देणार आहे मी.
ओके.
व्हिडिओ बघून या, फक्त सांगा व्हिडिओ बघून आले, पाचशे रुपयाला दोन देणार आहे, जोडी देणार आहे, सीसामुळे मध्ये देणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जरी मोठी साईज घेतली तर ही मोठी साईज पण येणार आहे आपल्याकडे.
हम्म.
अठराशे रुपये जोडी आहे. व्हिडिओ बघून आले तर फक्त बाराशे रुपयाला जोडी देणार आहे.
ओके.
सीसामुळे मध्ये दोन पीस देणार आहे बाराशे रुपयाला.
बाराशे रुपयाला बघा रील बघितल्यानंतर.
आणि ही बघा एक शेक म्हणजे की आपल्याकडे इथे आलेले आहे, एकदम सुंदर सुंदर. हे सगळे हाताने कोरलेले आहे, खोदून सगळे तयार केलेले आहे.
हम्म.
अठ्ठावीसशे रेट आहे. व्हिडिओ बघून आले तर फक्त बाराशे रुपयाला आहे. थंडी पण आहे, एकदम हाताने सगळे खोदून तयार केलेले आहे, कोरलेले आहे ते एकदम फुलं.
हम्म. कोरलेले हे सगळे शोपीस होते.
हा सो पीस आहे हे सगळे ते राजा महाराजा पहिले पूर्वी वापरत होता.
हम्म.
फुलं ठेवले तर एकदम म्हणजे की अँटिक एकदम सुंदर दिसतात. याला पंधरा दिवस बनवले जातात सीसम वूड.
हे कितीला आहे?
आणि ह्याचा रेट आहे फक्त पंधराशे रुपयाला आहे.
पंधराशे रुपये.
व्हिडिओ मध्ये प्रत्येका वस्तूची किंमत हा पण आहे फक्त बाराशे रुपयाला आहे.
हम्म. बाराशे रुपये.
हो, पंधरा इंचेस फ्लावर पॉट फक्त बाराशे रुपयाला सीसम मध्ये देणार आहे.
भरपूर साईज आहे मिळते तुमच्याकडं.
हो, आपल्याकडे एक एक व्हरायटी फक्त बाराशे रुपयाला आहे. व्हिडिओ बघून या आणि पटापट शॉपिंग करता येईल तुम्हाला.
हां,
हा पंधराशे रुपयाला आहे.
आता तुम्ही सेल पंधराशे रुपये. ओके.
आता बघा ही दोन फूट अडीच फूट हे आपल्याकडे सोळाशे रुपयाला आहे. बाहेर बघितले तर पाच हजार सात हजार रुपये रेट आहे, फक्त सोळाशे रुपयाला आहे.
सोळाशे.
अजून मोठे पाहिजे सतराशे रुपयाला आहे.
ओके.
सीसम मध्ये व्हिडिओ बघून या, सतराशे रुपयाला आहे. तुम्ही या इथे खरेदी करा.
हम्म.
हे बघा सगळे हाताने कोरलेले सीसमचं लाकूड येतात, सगळे हाताने कोरून खोदून तयार केलेले. त्याला पंधरा पंधरा दिवस बनवले जातात.
हम्म.
साईज तुम्हाला एक से एक साईज भेटेल. हे बघा काम बघा फक्त
हम्म. भारी आहे ना.
कमीत कमी अडीच ते तीन फूट हाईट येतात आणि फक्त दोन हजार रुपयाला आहे.
दोन हजार रुपये.
दोन हजारच्या बाहेर नाही, दोन हजार रुपयाला देतो मी. हे सगळे सगळे सीसम मध्ये येणारे दोन हजार दोन हजार दोन हजार.
हे सीसम आहे ना सगळं?
अजून लहान साईज घेतले तुम्हाला अठराशे सतराशे सोळाशे एकशे एक जे पाहिजे ते सगळे व्हरायटी एक व्हरायटी लावलेले.
ओके.
तुम्हाला इथून येऊन पास करायला लागेल कुठली व्हरायटी पाहिजे. आपल्याकडे किचनच्या वस्तू पण भेटतात. हे बघा हे सगळे खलबत्ता वगैरे पाहिजे किंवा मार्बलचा ग्रेनाइटचा खलबत्ता वगैरे आपल्याकडे सगळे उपलब्ध आहे.
हम्म. हम्म.
आणि किचनचं आहे आणि ही नीमवूड मध्ये असं कोंब वगैरे आहे, विडी वगैरे आहे.
किचनचे प्रोडक्ट पण मिळतात. नका दाख नाही, किचनचे पण प्रोडक्ट मिळतात इथं. त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ करणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भाई, तुम्ही शोपीसचे प्रोडक्ट भरपूर सांगितले, तुमचा पत्ता सांगता का आणि मोबाईल नंबर सांगता का?
यस सर, हो सांगतो ना. आमच्या पुणे सिटीमध्ये दगडूशेठ मंदिर जवळ बाबू गेनू पार्किंग नाही सापडले तर मंडई पोलीस चौकी समोर बाबू गेनू पार्किंग आहे.
हम्म.
पार्किंगच्या खाली तळाला आपला शॉप आहे लाला सरोज उडन हँडीक्राफ्ट.
हम्म. हम्म.
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four eight four double zero double five eight five. एकदा परत तुम्ही लिहून घ्या, eight four eight four double zero double five eight five.
हां, Okay, धन्यवाद.
नमस्कार मंडळी, तुम्हाला हे शोपीसचे प्रोडक्ट कुठले आवडले? शिसम सागवानचे भरपूर दाखवलेत. हे शॉप आहे ना मंडईमध्ये, मंडई मेट्रो स्टेशनच्या बरोबर जवळ आहे आणि बाबूगेनो पार्किंगच्या शेजारी आहे. इथे हे सगळ्यात जास्त सेलिंगचं आहे. मुंबईवाले ते कोणा असेल तर कमेंट करून आवर्जून सांगा. आणि त्यांची होम डिलिव्हरीची पण सोय आहे, ते एकदा आवर्जून भेट द्या. स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे. चल चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त मसरा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.